नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पेडगावचं हिंदकेसरी मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळत आहेत. एक- एकदम शिस्त आणि शिस्तीमध्ये मित्रांनो, चांगल्या नियोजनात मित्रांनो हे मैदान पार पडत आहे. तसेच मित्रांनो, आज पिस्टन बावीस अकरा आणि ओगलेवाडीचा तेजा अं, ही एवन जोडी मित्रांनो पाळणार होती. कालच अपडेट दिली होती की गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक तीनवरून मित्रांनो ही आपल्याला जोडी पाळताना दिसेल. आणि मित्रांनो, याच अं, याच गटात ही जोडी पाळली. मित्रांनो, आज सर्व टॉपचे नंदी आले, त्याच्यामुळे गटाला मित्रांनो काटाकीर लढत होत होत आहेत. यासुद्धा गटामध्ये काटाकीर लढत झाली, परंतु निकाल रेषेवरती निकाल घेतला तो पिस्टन बावीस अकरा आणि सोबत होता तो ओगलेवाडीचा तेजा. याआधीसुद्धा ही जोडी भरपूर वेळा पाळली आहे आणि आजसुद्धा मित्रांनो ही जोडी गटाला जबरदस्त पाळली. पिस्टननी सुद्धा मित्रांनो चांगला गट काढला आहे आणि त्याला चांगली साथ दिली ते ओगलेवाडीच्या तेजाने. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही कारणास्तव मित्रांनो मैदानात जायला नाही भेटलं, पण अं, असेच अपडेट तुमच्या चॅनलवरती, माझ्या चॅनलवरती येत राहतील. धन्यवाद.